नमस्कार मंडळी, आपल्या मेकॅनिकल इंजिनिअरच्या शोमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपला आजचा विषय आहे डोनाल्ड ट्रम्प तात्या आणि मेलेनिया वहिनी यांचा घटस्फोट. हो हो, बरोबर ऐकलं तुम्ही. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दोघे वेगवेगळ्या रूममध्ये झोपतायत. आपली मीडिया लय पॉवरफुल आहे राव. असो, पण आपलं गाबडं म्हणजे तात्या घेत नाहीत हं घटस्फोट, वहिनीच मागे लागले आहेत. तरी मी सांगत होतो तात्यांना, जरा लक्ष द्या लक्ष द्या, लक्षण काय चांगली दिसत नाहीत. हे बघा, नाही बघाच तुम्ही, ते कॅनडाचं गाबडं जस्टिन ट्रुडो कसं कसं हरकले बघा ते. पण आपले तात्या पण काय कमी नाहीत, बघल तिथे नुसता टोचा मारत असतात, टोचा मेंबर. त्यामुळे आता बाईंना असल्या माणसापासून लांब गेलेलं बरं. मला एक अजून एक संशय आहे, ती म्हणजे कंगना. हो, परवा ती कंगना जो बायडन अण्णांना गजनी म्हणाली आणि मी शंभर टक्के सांगू शकतो यामध्ये तात्यांचा हातच काय, तात्यांचं सगळं अवयव असणार आहेत. त्या बाईमुळे आमच्या ऋत्याचा, हा तेच ते ऋतिक रोशन, त्याचा घटस्फोट झाला. आता बाई ही इंटरनॅशनल लेवलला पोचली आहे. मी तर म्हणतो तिला परराष्ट्र मंत्रीचाच दर्जा द्या, हो देखच. आणि आजकालच्या पोरी लय हुशार झाल्या तू, लग्न करायचं आणि नंतर घटस्फोट घेऊन अर्धी प्रॉपर्टी आपल्या नावावर करायची. अहो परवाचंच उदाहरण घ्या ना, काय ना करता आमच्या मामाची म्हणजे जेफ बेझॉस मामा यांची बायको लगेच श्रीमंत झाली. त्यामुळे तुम्ही टुरू लब असलं काय तर करत असाल तर लब लबच्या नादात कधी रोडवर येशीला हे कळणार पण नाही. तरी मी डोनाल्ड तात्यांना सल्ला दिलाय तसा, चार दिवसाची ट्रिप करा आपल्या लोणावळ्याला खंडाळ्याला, बघूया आता काय होतंय. ओयो रूम बुक करा सांगतो, काय ओयो रूमला दहा टक्के पंधरा टक्के डिस्काउंट असतातच, आणि जरा कपल असल्या ओयो रूम जरा चांगला असतंय. पाहूया आता काय होतंय. तरी मी तुम्हाला त्याची न्यूज कळवत राहीन. धन्यवाद.